महाराष्ट्र चौफेर न्यूज, शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, आरोग्य, कृषी, प्रत्येक बातमी तुमच्यापर्यंत. महाराष्ट्र चौफेर न्यूज. महाराष्ट्र चौफेर न्यूज चॅनल पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बऱ्याच दिवसापासून आपण ज्या गोष्टीची वाट बघत होतो ती गोष्ट आता जवळ येऊन ठेपलेली आहे. निवडणुकीचा तिसरा टप्पा आता चालू झालेला आहे, दोन टप्पे संपलेले आहेत. या सर्व गोष्टीतून आपण जागरूकतेनं काम करत असताना आतापर्यंतचे तिन्ही टप्प्यापर्यंत आपण येऊस तर एवढ्या चांगल्या पद्धतीनं, चांगल्या मेहनतीनं हा मतदारसंघ सांभाळला. आदरणीय दादांनी सांगितलं, आदरणीय आबांनी सांगितलं की आम्ही समीकरण स्वीकारतोय, आव्हान स्वीकारतोय. पण आव्हान स्वीकारायला आबा हे माझंही सरकार आहे असं म्हणायला हरकत नाही ना. त्याच्यामुळे या सर्कलला ज्या पद्धतीनं मी माझं इसोबडगाव सर्कल माझं आहे असं समजतो, त्याच पद्धतीने हेही सर्कल माझं आहे असं समजतो. आणि या सर्व गोष्टीतून एकच सांगणार आहे की आपण बऱ्याच तालुक्याच्या, जिल्ह्याच्या, मतदारसंघाच्या सर्व गावातून प्रचार दौरा करत असताना बीड जिल्ह्याच्या सबंध कानाकोपऱ्यापासून फिरत असताना या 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 राष्ट्रीय या आपले राष्ट्रीय युवकांचे राष्ट्रीय अध्यक्ष आपले व्यासपीठावर येत आहेत, त्यांचं स्वागत टाळ्याच्या गजरात स्वागत करायचं.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
आपला बीड जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात फिरत असताना वेगवेगळे वेगवेगळे अनुभव आले. या अनुभवात मी जवळपास माझी उमेदवारी जाहीर झाल्यापासून आज तागायत चारशे गावांना भेटी दिल्या. प्रत्येक गावाच्या समस्या वेगळ्या, प्रत्येक गावांची काय समस्या आहे, तिथं काय अडचण ही जाणून घ्यायचा प्रयत्न केला आणि प्रत्येकाला विनंती करून सांगितलं की बाबा हो, तुम्ही आपल्याला कशा पद्धतीनं जागरूकतेनं ही मतदान आता करून घ्यायचे. कारण प्रत्येक वेळेस बीड जिल्ह्यात वेगळं समीकरण असतं, यावेळेस वेगळं समीकरण आहे. भारत देशामध्ये ज्यावेळेस निवडणूक लागते त्यावेळेस राम मंदिराचा मुद्दा उपस्थित केला जातो. आपल्या भावनेला, अस्मितेला हात घालायचं काम हे सरकार करतं, भारतीय जनता पार्टीचे लोक करतात.
महाराष्ट्रामध्ये निवडणूक लागली की परत शिवछत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक म्हणजे भावनेला हात घालणे. दोन्ही बाजूनी जर विचार केला तर कुठलीही निवडणूक आली तरी भावनिक करून कशी निवडणूक जिंकायची ही भारतीय जनता पार्टीच्या लोकांना माहित आहे. पण यावेळेस भावनेचं राजकारण चालणार नाही ज्यावेळी दिसतंय. विकासाच्या बाबतीत पाच वर्ष गेली सत्तेत असणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी कुठलाही विकास केला नाही. एवढंच नव्हे तर गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता असताना एकही प्रतिनिधी आपल्या सुखादुःखात येत नाहीये. भारतीय जनता पार्टीचे आमदार कुठं असतात सापडत नाहीत, भारतीय जनता पार्टीच्या खासदार कुठं असतात सापडत नाहीत. मग तुमच्या आमचे सर्वांचे प्रश्न सोडविणारा लोकप्रतिनिधी जिथं हजर नसेल तर कोण करणार? आदरणीय दादा असतील प्रत्येकाच्या सुखादुःखात, आदरणीय भैया असतील प्रत्येकाच्या सुखादुःखामध्ये तुमच्या आमच्या सर्वांच्या अडचणी समजून घेण्यासाठी, समजून घेण्यासाठी आणि ते सोडवण्यासाठी या मतदारसंघात तत्पर असतात, जागरूक असतात आणि तुमच्या सर्वांच्या सेवेत असतात. असे हे नेते कुठं आणि जे सापडतच नाही ते नेते कुठं? मागच्या निवडणुकीच्या काळात भावनिक तर केलंच केलं, पण मागच्या निवडणुकीच्या काळात आमच्या सबंध देशातील आपल्या बीड जिल्ह्यातील सर्व तरुणांचे डोके भडकावायचं काम आदरणीय मोदी साहेबांनी केलं. ट्विटरच्या माध्यमातून सोशल मीडियाचा वापर पूर्ण केला. व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, ट्विटर असेल, या तिन्ही साधनाचा वापर साधनाचा करून त्यांनी आमच्या तरुणाचे डोके भडकवून एक चित्र असं केलं की या देशाचा जे रखवालदार मोदी म्हणून मी जाणार आहे, ते रखवालदार झाल्याच्या नंतर सर्व ही बाकी चोर आहे, तर मी एकटाच कसा शाहू आहे. त्यांनी असं सांगितलं, राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस मित्र पक्षाचं जे सरकार आहे ते चोर आहे, भ्रष्टाचारी आहे, भारत मला भ्रष्टाचार मुक्त करायचा आहे. आणि ते चित्र आपल्याला सर्वांना पटलं. तरुणांना आणखी आम्हीच दाखवलं की मी दर वर्षाला दोन कोटी तरुणांना या भारत देशातल्या नोकऱ्या देतो, म्हणजे पाच वर्षात दहा कोटी तरुणांना नोकऱ्या देतो. तरुणांना वाटलं दहा कोटी, वा, सर्वांनी विचार केला आमचा नंबर लागणार, आमचा नंबर लागला की आमचं सर्व काही सुखात होणार. कोणाचाच नंबर लागला नाही. त्यांनी एवढंच नाही तर सांगितलं, भ्रष्टाचार केल्यामुळे इथलं आपलं भारत देशातून काळा धन बाहेरच्या देशात आहे, काला धन बाहर देश से वापस लाएंगे और सबके खातों में पंद्रह पंद्रह लाख रुपए जमा कर देंगे. किसके किसके खातों में कितना कितना आ गया? हा, काहीच नाही. हसायला म्हणजे तुमच्याकडे जास्त आले काय की काय? या सर्व गोष्टीची जर उखल केली तर आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आलं, त्याच्या अगोदर आपलं सरकार होतं. आपल्या सरकारच्या काळामध्ये गॅसचं सिलेंडर पावणे चारशे रुपयाला मिळत होतं, ते गॅसचं सिलेंडर आता एक हजार रुपयाला मिळतंय. पेट्रोलचा दर आपल्या सरकारच्या काळामध्ये पन्नास रुपये होता, जे की कच्च्या तेलाचा भाव तीस रुपये होता. आज कच्च्या तेलाचा भाव पंचवीस रुपये झालाय आणि पेट्रोलचा दर ऐंशी रुपये झालाय. असं कुठं झालं का? एखादा माल हो स्वस्त होतोय, आपण ज्याच्यावर प्रक्रिया करायची तो कच्चा माल स्वस्त मिळत असताना भाव वाढतोय. पण या नरेंद्र मोदी साहेबांनी देशाचा इतिहास बदलला आणि इतिहास बदलून भाव कच्च्या तेलाचा कमी झाला तरी पक्क्या तेलाचा भाव दुपटीनं वाढवला. वारे मोदी. दररोज या कमी झालेल्या तेलापासून आणि वाढलेल्या दराच्या फरकापासून दररोज तीन हजार कोटीचा फायदा या भारत देशाला होतोय. रोज तीन हजार कोटीचा. हा तीन हजार कोटी पैसे कुठे गेले? ज्यांनी ज्यांनी बँका बुडवल्या, नीरव मोदी असल, मल्ल्या असल, आणखी जे जे बुडवणार आहेत त्या सर्व बँकाचं, तोट्यात गेलेल्या बँकाचं भरपाई करून बँकाला जगवण्यासाठी ते पैसा दिला. ठीक आहे, आम्ही समजलं बँकेला दिलं. एक कंपनी वडाफोन सारखी कंपनी तोट्यात आली, तिला सात हजार कोटी दिले. बाहेर देशामध्ये पैसे दिले मदत म्हणून. आमच्या शेतकरी बांधवांचं कर्ज माफ करायचं, ते म्हणले आम्ही नाही करणार. हकीकत मध्ये जर विचार करायचा झाला तर आम्ही शेतकऱ्यांना, आमच्या या भारत देशातील सर्व जनतेला, महाराष्ट्रातील सर्व जनतेला या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी कसं फसवलं? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हटले होते विठ्ठलाच्या दरबारात जाऊन टाळ गळ्यात घालून अष्टगंध माथ्यावर लावून बुक्का पण आणखी वरी त्याच्यावर खरोखर भक्त आणि खरा वारकरी असं संप्रदायात वारकरी असं झालो असं दाखवून चित्र पिक्चर मध्ये कसं वाटतंय एखादा खलनायक, तसं खलनायकाची भूमिका करून त्यांनी दाखवलं. ऍक्टर ऍक्टर मॅनच आहे ते, नाहीतरी पिक्चरचं जर कनेक्शन आहेच ना पिक्चरचं त्यांचं, आहे का नाही? नरेंद्र मोदी साहेब नाही, देवेंद्र फडणवीस साहेबाचं पिक्चरचे त्यांचं काहीच नाही, त्यांचं कनेक्शन कळालं का? त्याच्यामुळे त्यांना तसं पिक्चर त्यांनी काढलं, त्यांनी मीडियाचं पिक्चर दाखवलं आणि ह्याने आपल्याला ऍक्टरचं पिक्चर दाखवलं. आणि काय सांगितलं या माझ्या महाराष्ट्रातील सर्व जनतेला, शिवछत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक अरबी समुद्रात भव्य दिव्य असं उभा करतो, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हिंदू मिलवर उभा करतो, धनगर समाजाला आरक्षण देतो, मराठा समाजाला आरक्षण देतो, ओबीसीच्या सर्व सवलती चालू ठेवतो, मुस्लिम समाजाचं आरक्षण चालू ठेवतो. अशा बऱ्याच घोषणा केल्या. आणखी त्याच्यात एक मोठी घोषणा होती, माझ्या शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ करतो, माझं सरकार येऊ दे. भोळा विठ्ठल आपला म्हणलं तथास्तु, आलं त्याचं सरकार. आता सरकार आल्यावर हे महाराज काय केलं पुन्हा, एकतरी केलं स्मारक केलं, शिवछत्रपती शिवाजी महाराजांचं केलं, आंबेडकर साहेब कुठलं केलं, काहीच नाही. कर्जमाफीचं गुऱ्हाळ, कर्जमाफी तर किती दिवसांना चालली. या कर्जमाफीच्या बाबतीत आम्ही, मी, माझी बायको, पुन्हा लहान बाळ असलं तर ती, सगळंच कडेवर घेऊन दिंडी आमची तालुक्याला दिंडीच. आज सकाळी सकाळी निघायचं आठ वाजता, रात्री दहा वाजता थांबायचं. रात्री वाजता गेलं की तिथल्या कॅफेवर गेलं की कॅफेवाल्याचं नेट गायब.
परत वापस दुसऱ्या दिवशी गेले की दुसऱ्या दिवशी काय होणार, त्याची लाईट गायब. चौथ्या दिवशी गेलं की सर्व्हर बंद आहे. असे वेगळेच खटे खाऊन खटे खाऊन कसं तरी एकदा बावीस पानाचा फॉर्म त्या आमच्या मिया बीबीने दोघांनी भरून द्यायचा आणि देऊन परत आले. कर्जमाफीचा फॉर्म भरायसाठी पाच हजार कर्ज, कर्जमाफी जर आलीच असली कुणाला तर चारशे अकराशे रुपये आली. माझ्या इथले एक उदाहरण म्हणून सांगतो. माझ्या सर्कलमध्ये एक गाव आहे ढाकेबतला एक शेतकरी माझ्याकडे आलता. मला हे सगळं कर्जमाफीचं फॉर्म भरायसाठी मला अठ्ठेचाळीसशे रुपये खर्च आला आणि मला कर्जमाफी अकराशे रुपये आली. त्यामुळे मार मार माझ्या माथ्यावर. ती तरी म्हणला, मी जसं चारच्या गावात फिरतोय तसं विचारलं कुणाचं कर्ज माफ झालं तर कुणी म्हणतोय कुणाचंच नाही झालं. झालं गाव कुणाचं कर्ज माफ? एक बी नाही आणखी बघा. मग परवा आमच्या एका कार्यक्रमामध्ये आमच्या भगिनी या जिल्ह्याच्या खासदार ताई सोबत होत्या. त्या म्हणल्या आम्ही कर्जमाफीची आणखी चालूच ठेवली. मी म्हणलं ठेवा, आमच्या पोरापर्यंत चालूच ठेवा. अरे काय चाललंय? कर्जमाफी तुम्हाला खरंच करायची तर किती दिवसात करायला पाहिजे होती. त्याच्या उलटा जर विचार केला तर तुमचं आमचं सर्वांचं लाडकं नेतृत्व आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी ज्यावेळेस सात आठ मध्ये कर्जमाफी केली, तुम्हाला कधी विचारलं नाही तुमच्या नावावर अर्ज किती अर्ज करा, ऑनलाईन फॉर्म भरा, इकडे या तिकडे या, काही नाही. ज्याचं नाव कर्जाच्या यादीत आहे, ज्या बँकेत नाव आहे त्याचं कर्ज सरसकट माफ, तुला प्रमाणपत्र घ्यायचं जा. खरं आहे का खोटं आहे? आणि मग आता भाजप भक्त जर एखादा भेटला तर त्याला सांगा ना, बाबा तुझ्या देवेंद्र नरेंद्र पंकजाताईंनी कशी कर्जमाफी दिली आणि आमच्या आदरणीय शरद पवारांनी एकच कसा षटकार हाणलाय, त्याला सांगा. त्याच्यामुळे बाबा हो या सर्व गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे. हे किती फसवेगिरी आहे. आम्ही म्हणलं जाऊ द्या, देशाचं लबाड असेल, महाराष्ट्रातलं आडवं उभं तसंच आहे, त्याचा काही विषय सोडून देऊ आपण, त्याचा काही अडचण नाही, त्याला तर काही कळायचं मागं पुढे विषयच नाही, आपण तिथलंही सोडून देऊ. आपल्या जिल्ह्यात पालकमंत्री महोदया आणि आमच्या खासदार महोदया, हाय म्हणलं ह्यांच्यावर तरी जरा आमची मदार आहे. बीड जिल्ह्यातल्या जनतेने ह्यांना काय काय नाही दिलं. खासदार, आमदार, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री, पालकमंत्री, ते स्वतः म्हणतात मी महाराष्ट्राच्या जनतेची मुख्यमंत्री. पुन्हा बीड जिल्ह्याची जिल्हा परिषद आमच्या मित्रानं दिली. पुन्हा निघाली आणखी दुसरी डीसीसी बँक दिली. ज्या डीसीसी बँकेचा घोटाळा केला, कर्ज खाल्लं, लोन खाल्लं, माती खाल्ली, दगड खाल्ले, जेलमध्ये गेला, ते त्यांचा प्रचारक झाला. वा वा ताई. आणि ही बॉडीगार्ड तुमची त्यांची. जेव्हा डीसीसी बँकेत ह्यांना कुणाला उभाच राहता येत नाही तेव्हा त्यांची पिलावळ आणली. मा कुणाचा पुतण्या, कुणाचं पोरग, कुणाची पोरगी, कुणाची बायको, आणि तेच पुन्हा पदावर. वा वा मित्राच्या करामती आपल्या घ्या.
म्हणजे दुसरं कुणी नको. एटीएच ची कारवाई ह्यांच्या सर्वांवर झाली, यांना उभा राहता येत नाही निवडणुकीला, तर ह्यांनी ह्यांच्या घरातलेच आणले आणि ती तसं ती सारडा म्हणून परत आली पुढचं शिंगरू, आणि त्याच्या घरी ह्यांचा मुक्काम आहे पालकमंत्री महोदयाचा. बीडची यंत्रणा हलवायला तिथूनच हलतोय सगळा कारभार. ते बीडीसीच्या बँकेतच. आता राहिलं उरलं सुरलं काय आलतं गबाळ. या शेतकऱ्यांचा विमे भरलेले पैसे असतील किंवा ज्यांचं कर्जमाफी ज्यांनी लोकांनी ज्या आपल्या शेतकऱ्यांनी रेग्युलर कर्ज भरलंय, नियमित कर्ज भरलंय, यांच्यासाठी पंचवीस हजार रुपये ज्यांनी रेग्युलर कर्ज भरलंय त्याच्यासाठी आले होते ते पंचवीस पंचवीस हजार रुपये प्रत्येकाचे, असे जवळजवळ पंचवीस करोड रुपये या डीसीसी बँकेच्या चेअरमननं खाल्लेत आणि ती इकडे निवडणुकीला वापरते, कुणाला नाही दिले. आणि मग असली पिळावर तुमच्याबरोबर काय म्हणून मतं मागतात? खरं तरी बोला कुठं तरी, तरी पण काय भाजप फक्त म्हणतेतच नाही ना आमचं लय खरं आहे. हा काय खरं आहे ती तरी विचारा. डीसीसी बँकेत आम्ही बोलतोय खोटं, एखादी तरी गोष्ट सांगा ना आम्ही बोलतोय हे तुमचं खोटं आहे. पण आम्ही म्हणून जाऊ द्या पालकमंत्रीचं जरा लय मोठं वजन आहे म्हणून ते तसंच त्यांची सगळी पिलावळ. खासदार महोदय अचानक आल्या म्हणून जरा वाटलं काहीतरी चांगलं होईल. याने तरी आदरणीय धनंजय मुंडे साहेबाला कापून हे आलत्या दोन हजार नऊ ला अचानकच त्यांच्या नरड्याला लावलं, तुम्हाला कळालंच नाही. दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये आदरणीय धनंजय मुंडे साहेबाला उमेदवारी जाहीर केली होती ज्यावेळेस ही खासदारकीला उभारले बाबा यांचे त्यावेळेस, पण अचानकच त्यांची उमेदवारी कापली, हे अचानक आले. मग दहा वर्षाचा ह्यांना अनुभव होता, हे चांगल्या मोठ्या आहेत, मला सोडून देऊ, पण हे अचानक आलते ना खासदार महोदय. पालकमंत्रीच सोडलं, जसं पंतप्रधानाचं सोडलं, मुख्यमंत्रीचं, पालकमंत्रीचं, ह्या खासदार. आता ह्या आमच्या खासदार ताई ज्या या बीड जिल्ह्यातल्या सर्व जनतेने त्यांना देशातल्या उच्च सभागृहात ज्यावेळेस लावलं त्यावेळेस सर्वाधिक मताने, सर्वाधिक लीडनी बीड जिल्ह्यात त्याच्या अगोदर इतिहास एवढ्या लीडनं कुणी निवडून आलं नाही, एवढ्या फरकानं कुणी निवडून आलं नाही, एवढ्या फरकानं निवडून त्यांना बीड जिल्ह्याचा बहुमान करून त्यांना देशाच्या उच्च सभागृहात लावलं, त्यांचा बहुमान करून. पण त्यांनी काय केलं, आपण त्यांचा सर्व बीड जिल्ह्यातल्या जनतेने बहुमान केला. त्याचं कारण काय, तर ज्यावेळेस देव दिवंगत नेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचं निधन झालं, त्या निधनाच्या नंतर आदरणीय पवार साहेबांनी सांगितलं की त्यांच्या घरातला जर कोणी कॅन्डिडेट आला, कोणी जर एक उभार निवडणुकीला उभारणार असेल तर मी माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार उभा करणार नाही. आणि ती उभा न केल्याचं काय चीज झालं किंवा काय झालं, तर त्यांना देशामध्ये सर्वाधिक मतांना निवडून यायचा बहुमान या बीड जिल्ह्याने दिला. त्यांना अहंकार आला, त्यांना म्हणे हम हम हम, त्यांना असं वाटलंच नाही राष्ट्रवादीमुळे मला लीड मिळेल, त्यांना वाटलं मलाच मी खूप कर्तृत्ववान आहे. आता नेते आदरणीय त्यांच्या कन्या आहेत म्हणून आम्ही नेत्यावर टीका करणार नाही, ह्यांच्यावर बी करणार. नशीब बाबा तुम्ही त्यांच्या जन्माला आलात म्हणून तुम्हाला अहंकार आला.
पण जरा ज्या मायबाप जनतेनं तुम्हाला राजकीय जन्म दिला साडेचार वर्षापूर्वी, त्या मायबाप जनतेकडे जरा येऊन तर बघा. बीड जिल्ह्यातल्या तमाम सर्व शेतकरी, शेतमजूर, दीन दलित, गोर गरीब सर्व मतदारांना मी एक आव्हान करून सांगतो, ज्या तुम्ही तुम्ही माता पिता जर राजकीय माता पिता या खासदाराचे कोण असताल तर बीड जिल्ह्यातील सर्व जनता, ज्यांनी की त्यांना नऊ लाख जवळपास मतदान दिलं, अशी बीड जिल्ह्यातली सर्व जनता, या नऊ लाख मतदारांनी विचारलं पाहिजे, अरे तू आम्हाला माता पित्याला सांभाळीत नाहीस, तू आमच्याकडे डुकून बघत नाहीस, तर तुला काय अधिकार आहे परत निवडणूक उभं निवडणूक लढायचा आणि आमच्या पुढे येऊन मतं मागायचा. साडेचार वर्षापूर्वी या ग्रामपंचायत सदस्य नव्हत्या, कुठलं राजकीय व्यासपीठ नव्हतं, कधी कुठल्या व्यासपीठावर आलं नाही. आज जे आल्या ते डायरेक्ट खासदारच. आम्ही समजू जाऊ द्या, मोठ्याचं लेकरू होतं, लोकांनी बी आदरणीय मुंडे साहेबाला श्रद्धांजली म्हणून निवडून दिलं, आम्ही मान्य केलं, पुन्हाही वापस आले नाहीत. कधी कुणाचे डोळे पुसायला कधी दुष्काळ पडला एवढा बीड जिल्ह्यात एवढा भीषण दुष्काळ पडतोय, शंभर वर्षात नाही एवढा दुष्काळ या बीड जिल्ह्यात पडला. पण त्या दुष्काळासाठी कधी या दुष्काळामध्ये पशुधन कसं जगतंय, माणसं कसं जगतात, माणसाच्या हाताला काम नाहीये, पशुधनाला चारा नाहीये, पाणी प्यायला नाहीये, याच्यासाठी एखादी बैठक एखाद्या सर्कलला येऊन पाहणी, इथं काय झालंय, पिकाचं काय झालंय, कशाचं काय झालंय, काही नाही, काही देणं घेणं नाही. आणि बीड बीड जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसला सुद्धा एक सुद्धा अर्ज नाही, एक सुद्धा काही नाही, काही नाही. एवढं निष्क्रिय खासदाराचं काम असलेल्या या खासदार यांना काय तुमची आमची जाण आणि काय कळणार आहे. मित्रांनो, ज्यावेळेस आपलं सरकार होतं त्या काळामध्ये दुष्काळ जाहीर झाला की दुसऱ्या दिवशी छावणी चालू व्हायची. हा छावणीचा जास्तच अभ्यास असणारा एक गडी आमचा तिकडे मका पेरायला इकडे आलता दादाकडे एकदा. दादाने एकदा दिल त्या रगी बिगी पांघरायला चांगल्या, ती मका बी घेऊन गेला आणि ती रगी बी घेऊन गेला. अशा दुष्काळावर जर आपल्या काळामध्ये दुसऱ्या दिवशी छावण्या द्यायच्या, आणि ती छावण्या या सरकारनं कधी दिल्यात? पाच महिने उशिरा. तरी आपल्या भागात एखादी छावणी नसेल, एक सुद्धा नाही. आणि जर आपल्याला चालूच करायची होती छावणी, देशात नसेल, जगात कधी झालं नसेल, इथून मागच्या इतिहासात महाराष्ट्रात कधी झालं नाही असं केलं, आणि छावणीच्या प्रस्तावाला पालकमंत्र्याची शिफारस पाहिजे. आता ही पालकमंत्री आपल्याला शिफारस देईल का? मग आपल्याला शिफारस द्यायची नाही, आपल्या गावाने छावण्या चालू करायच्या नाहीत. यांना आता काय अधिकार आपल्याला येऊन मतं मागायचं? बरं, भाजप भक्ताला सांग ना, माझ्या घरी पाच जनावर आहेत, पाच जनावराला दररोज खायला चारा पाच किलो, सहा किलो, नऊ किलो लागतो. नऊ किलो चाऱ्याची किंमत पंच्याहत्तर रुपये, दररोज पाचशे रुपये, पाचशे गुणिले तीस, पंधरा, पंधरा हजार, पंधरा पाचशे पंच्याहत्तर हजार गेले. ती दे बाबा अगोदर, मग पुन्हा बघू तुझ्या मताचं. पंच्याहत्तर हजाराला लूट आपली केली.
मग ह्या लुटीचं काय, अगोदर तेवढं नगदी घ्या, पुन्हा बघू पुढचं, त्या भाजप भक्ताला सांगा. म्हणून माझी विनंती आहे, तुमच्या आमचं सर्वांचं वाळत असताना जळत असताना कधी बघितलं नाही. आदरणीय दादानी या भागात त्यांचं आदरणीय दादांचा कारखाना चालू असताना ज्यावेळेस सांगितलं की ऊस उचलणं मला इथं शक्य होत नाही, या भागातला ऊस पूर्ण वाळतोय, तू तिकडून गाड्या पाठव, काय करायची ती कर, आदरणीय दादाने आदेश दिला. त्याच्यानंतर जवळपास अडीचशे गाड्या मी या भागात ऊस नेण्यासाठी पाठवल्या. आणि मी तुम्हाला शेवटपर्यंत सांगेल की आज या दुष्काळात आम्ही सर्वांनी द्यायचं तर गाड्या पाठवायचं कामच केलं दादाच्या आदेशाप्रमाणे, पण इथून पुढच्या काळातही कधी गरज पडली तर येडेश्वरी आणि माजलगाव तुमचा कुठाचाही ऊस राहू देणार नाही असा शब्द तुम्हाला देतो. आणि आतापर्यंतच्या काळामध्ये बीड बीड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक भाव देणारे कारखाने जर विचार केला तर आदरणीय दादाचा आणि माझाच आहे. पंधरा दिवसाला पेमेंट द्यायचं काम आम्ही केलं. मित्रांनो, आपल्या कारखान्याला कधी कुठं जप्ती आली नाही, कधी नोटीस आली नाही, कधी नाव यादीत आलं नाही, कधी एक शब्द नाही. आपण आपल्या इज्जतीला घाबरतो. आपलं जर शर्टला असं फाटलं ना तरी आपल्याला वाटतं आपलं फाटलं शिवून घ्यावा, हे फाटलेलं तर फेकूनच देतात, पण ती फाटलेलं ही अख्खं फाडीत आणि अख्खं फाडलं तर ती आमची फॅशन आहे म्हणतात. म्हणजे यांना काही शरम नाही, काही बघा यांना काही शरम वाटत नाही. असले काय म्हणायचे त्याला, त्याला शब्दच नाहीत माझ्याकडे. यांच्या कारखान्यावर तीनदा जप्ती आली, तीनदा, तरी काही वाटाना. जाऊ द्या, जप्ती होईल नाही तर नाही होईल. निर्लज्जसारखं एक स्टेटमेंट आले दादा परवा, तुम्ही वाचलं का नाही, ऐकलं की नाही मला माहित नाही. कारखान्याच्या व्हाईस चेअरमॅनने सांगितलं, आदरणीय पंकजा ताईने त्यांच्या आईची जमीन घाण ठेवून कर्ज काढलं. काय उपकार केला असता हा? हे कशी काही वाटत नाही, थोडी जनाची मनाची काहीतरी वाटत आहे. तुम्ही एवढा मोठा आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी कारखाना उभा केला, जे नाही ते सगळे डिस्लरी आहे, गोजन आहे, एवढं मोठं आहे. अरे त्या कारखान्याची कॅपॅसिटी साडेपाच हजार पर डे क्रशिंग करण्याची, आणि तुम्ही चालला साडेचार, साडेचार नाही चार हजार ना. माझ्या कारखान्याची कॅपॅसिटी अडीच हजार, चलीला चार हजार ना. माझा कारखाना आणि दादाचा कारखाना दोनच कारखाने आहेत. भाईसाहेबांनी बहुतेक एक वीस ऑक्टोबर म्हणजे वीस ऑक्टोबरला आम्ही कारखाने चालू केले, आणि ह्यांनी कारखाना कधी चालू केला? पंधरा नोव्हेंबरला, एक महिना उशिरा. म्हणजे शेतकऱ्याचं वाळलं तर वाळलं सगळं, काय घेणं देणं नाही. शेतकरी वाळला पाहिजे, झोपला पाहिजे, संपला पाहिजे. आणि भाव आता की एक बिल सहा दिवसाचं काढलं होतं दोन हजार. जेव्हा आम्ही लयच उचला येत कुठं बी शेतकऱ्याचे पैसे, शेतकरी त्यांना जरा वाटलं काही काहीतरी म्हणाला, चौदाशे काढलं ते एकच हप्त्याचं काढलंय दादा, डिसेंबर पर्यंतच काढलं, तसं काही येडवणी करू तू सगळं नाही काढलं, तू म्हणजे सगळंच काढलं. चौदाशे सगळं तरी काढायचं कमीत कमी, कमीत कमी त्या गोरगरिबाचं चौदाशे चौदाशे आता जळालंय ना अख्खं सगळं, त्याच्यापेक्षा चौदाशे, पण नाही झालं. त्याच्यामुळे मायबाप जनतेला मला सांगायचं की ह्या फसवे करणे, लबाड देणे, धोका देणे हे यांची नियत आहे, यांचं ओरिजिनल रूप आहे. त्याच्यामुळे यांच्यावर कुठे भरोसा ठेवायचा नाही. इथून पुढच्या काळात तुम्ही उसाला घाबरू नका आणि घाबरून लवकर दुसऱ्याला देऊ नका. आम्ही नक्कीच नेतो सगळा बा, कुणाचा ठेवणार नाही.
हा, त्याच्यामुळे ते आता अगोदर आपलं बघा. आपण या सर्व गोष्टीचा विचार केला, या खासदार महोदयाच्या निष्क्रियतेचा विचार केला, या खासदार महोदयाला शेत शेतीतलं काय कळेल का हो? जाऊ दे, आपण सगळं सोडून दिलं. खासदाराचं झालं, आमदाराचं झालं, मंत्र्याचं झालं, मुख्यमंत्र्याचं झालं, नरेंद्र मोदी साहेबाचं, देवेंद्र फडणवीस साहेबाचं, आता ह्यांना शेतीचं विचारू. लयच आपला हेवा वाटतोय. येतंय का खरंच शेतीचं ह्यांना काही? एक टिपण आणि एक कोळप टिपण आणि आऊट ठेवायचं आणि ह्या काय म्हणते ह्यांना म्हणायचं, विचारायचं. ह्यांना जर आईच्यानं जर कळालं तर मला बुटानच मारा बरं तुम्ही. एक शिळवट, एक येटन, एक पास जानवळ काढून टाकायचं आवताचं आणि ते सगळं ठेवायचं, ह्याला जोडून दाखवा म्हणायचं, झोपा भाऊ बैल येईल का झोपायला? ह्यांना नाही जर झोपाय आलं तर रुमन काढायचं बघ आपण. ह्यांना आपलं काही कळतंय का? आपल्या जातीचे आहेत काही मग नाही. शेतकरी ही एक आपली जात अशी आहे की ज्याला ज्याचं त्याचं कळायला पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टीतून तुमच्या आमच्या सर्वांचे प्रश्न उकल करण्यासाठी माझ्यासारख्या माणसाला जर एखादं येटन लावायला दिलं तर येटन तर लावीनच, पण वडता वडता जर एखादं तुटलंच चार नक्कीच देईल. आता प्रयोगच करायचा असला ना तर आत्ताच तुटलेलं दाव असलं तर आणून दे, इथंच तुला चार देतो, नाही दिला तर आपल्याला म्हणा कडब्याच एक एखादी ज्वारीची पेंडी बांधायची म्हणलं तर आळा घेता येईल का बरं? नुसतं तुमच्यातल्या माहितीनं सांगा बरं, सगळ्याच येते का ते? आणि मी जर नाही जर दिला ना तर इथंच आपला बुटानं मार. अरे ज्याचा ज्याला सगळंच कळतंय, माझ्यासारख्या गप्पा हानीत नाही. मी स्वतः आठवीला असताना वयाच्या चौदाव्या वर्षी पेरणीचं काम टिपरीवर उभा राहून शेत पेरलेला ही पट्ट्या आहे. त्याला खरंच मग मला अधिकार का नाही शेतकरी पुत्र म्हणायचा? मला रास्त अभिमान आहे, माझे वडील शेतकरी आहेत. ते म्हणले शेतकरी पुत्र कारखानदार कसा होऊ शकतो? हा, काय यांच्या बुद्धीची किंमत येते. माझा बाप शेतकरी म्हणजे याला काय, माझ्या पोरांनी म्हणून शेतकरी पुत्र म्हणून मी शेतकरी पुत्रच आहे ना आबा. हा, आता तुम्हाला जर तुमच्या बापाची ओळख सांगायची लाज वाटत असेल तर नाही बाबा, मी काय करू, मला नाही वाटत. तुम्ही या सर्व गोष्टीतून आपण बोध घ्या. मी जास्त काही सांगणार नाही, पण तुमच्या सर्व गोष्टीसाठी सांगन, येणाऱ्या तेवीस तारखेला बीड जिल्ह्याचा खासदार झाल्याच्या नंतर मी काय करेल, त्या बीड जिल्ह्याला माझं एक ऑफिस पहिलं करेल, ज्या ऑफिसला तुम्हाला आठ दिवसातून एक वार असा असेल की बजरंग सोनवणे त्या ऑफिसमध्ये तुम्हाला भेटेल. महिन्यातून एक दिवस अकराच्या अकरा तालुक्याला एक दिवस शंभर टक्के येऊन थांबल.
गटाच्या गावामध्ये सहा महिन्याला एक दिवस येईल आणि प्रत्येक गावात वर्षातून एकदा, म्हणजे पाच वर्षात पाच चक्कर तरी कमीत कमी माझ्या होत्याल असा तुम्हाला शब्द देतो. बाकी जास्त काही बोलत नाही, पण एकच सांगतो, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी माझ्यासारख्या शेतकऱ्याच्या शेत कुटुंबातील ग्रामीण भागात जन्मलेल्या एका छोट्याशा कुटुंबात जन्मलेल्या मुलाला बीड लोकसभेची उमेदवारी देऊन माझा आणि तुमचा सर्वांचा बहुमान केलाय. त्याचाच एक भाग म्हणून येणाऱ्या अठरा तारखेला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब राष्ट्रवादीचं चिन्ह म्हणजे माझं चिन्ह घड्याळ, या घड्याळ चिन्हासमोरचं बटन दाबून मला प्रचंड मताने विजयी करा, संसदेत जाण्याचा बहुमान करा, एवढीच एक विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय राष्ट्रवादी. धन्यवाद बाप्पा.